न मिळाल्यानं तिचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. Ambernathच्या अठ्ठावन्न वर्षीय Meena Suryavanshi यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यासाठी तातडीनं रुग्णवाहिका मागवण्यात आली. मात्र रुग्णवाहिका नाट्यगृह लोकार्पण सोहळ्यासाठी गेल्यामुळे उपलब्ध झाली नाही, असा गंभीर आरोप नागरिकांनी केलाय. मात्र हे आरोप रुग्णालय प्रशासनानं फेटाळलेत. Ambernath स्वामी नगर येथील मीनाबाई सूर्यवंशी या एकट्या राहतात. त्यांना चक्कर आल्यानं शेजाऱ्यांनी छाया शासकीय उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी ठाणे किंवा मुंबईतल्या रुग्णालयात हलवण्याची गरज असल्याचं सांगितलं. मात्र रुग्णवाहिका तात्काळ उपलब्ध न झाल्यानं मीनाबाईंचा मृत्यू झाला, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. दरम्यान याचवेळी Ambernathमधील धर्मवीर आनंद दिघे नाट्यमंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडत होता. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमासाठी छाया रुग्णालयाची रुग्णवाहिका या कार्यक्रमस्थळी पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रभारी अधीक्षक डॉक्टर शुभांगी वाडेकर यांनी कार्य कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिलाय. मीनाबाई सूर्यवंशी यांना रुग्णालयात आणण्यात आलं तेव्हाच त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर होती. आवश्यक प्राथमिक उपचार करण्यात आले. रुग्णवाहिका उपलब्ध करण्याचे प्रयत्न सुरू होते, मात्र पंधरा मिनिटांच्या आतच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे रुग्णवाहिका वेळेवर न मिळाल्याचा आरोप निराधार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय.
मैं ये पूछना चाहता हूँ कि अगर इतने बड़े Chhaya Hospital में एमपी एमएलए आ रहे हैं, सही बात है, कुछ उद्घाटन हो रहा है, अच्छी बात है, एक जान से बड़ी है, एक जान से बड़ा कुछ है वो। इतने बड़े हॉस्पिटल में एक एम्बुलेंस लेना कंपलसरी होता है कि जो Chhaya Hospital में पहली बार नहीं हो रहा है, ये बहुत बार हो चुका है। एक जान चले गया, फिर भी अगर इसको नहीं सुधारेंगे तो कितना जान जाएगा। पहली बार कि जो भी नॉर्मल रहवासी है जो स्टेशन के परिसर में पहले वो आते हैं और जिसके पास नहीं है फिर वो आते हैं पहले सर, और उनके साथ ऐसा हो रहा है तो क्या करेंगे फिर?
दरम्यान यावर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया आल्या त्याही आपण पाहूया.
आठशे कोटीचं टेंडर ॲम्ब्युलन्ससाठी काढलं होतं, मग त्यातली एखादी ॲम्ब्युलन्स आपल्या वडिलांसाठी तरी का पाठवली नाही? जनतेसाठी ते ॲम्ब्युलन्स आहे, आधी तुटवडा आहे. एकतर या आठशे कोटीचे ॲम्ब्युलन्स अद्याप रस्त्यावरती आलेले नाही, पैसे हजम झाले. एकशे आठ नंबर करेक्ट. आणि गरिबांना अशा प्रकारे ठार मारायचे, जिल्हा रुग्णालयातली यंत्रणा वापरायची. तुम्ही इतक्या आठशे कोटीचे ॲम्ब्युलन्स विकत घेतल्यात ना, मग त्यातली तुमच्या ताफ्यात ठेवा ना एखादी ॲम्ब्युलन्स.
Sanjay Raut यांना कायम वारंवार मेंटल झटके येत असतात, त्यांना मानसिक झटका वारंवार येत असतो. सकाळी रोज दहा वाजता तर निश्चितपणे त्यांना मनोरुग्णाचा झटका येतोय, त्यामुळं त्यांना तातडीनं मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी Sanjay Raut यांच्या ताफ्यामध्ये देखील एक मेंटल हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स देऊन ठेवावी अशी विनंती मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याकडे करतो.
नाही, भ्रष्टाचाराचा कळस हे मागच्या अडीच वर्षामध्ये आणि आत्ता प्रचंड झालेला हे आपण अनुभवतोय ना. म्हणजे प्रत्येक गोष्टीत शक्तीपीठचा रस्ता असू दे किंवा अँब्युलन्स खरेदी असू दे, औषध खरेदी असू दे, सगळीकडे भ्रष्टाचार भ्रष्टाचार चालू आहे. मुंबईमध्ये एसआरएचे प्रोजेक्ट एकाच माणसाला देण्याचा उद्योग असू दे, एकूणच maharashtra विकायचं काम हे सरकार करतं.